रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राणा दांपत्याने यशोमती ठाकूर यांना दिवाळीचा किराणा पाठवला तर त्याचं सडेतोड उत्तर देऊ, यशोमती ठाकूर संतापल्या. शेतकरी आत्महत्या करत आहेत, शेती कोरडी पडली आहे आणि लोक संकटात आहेत. अशा वेळी आम्ही शेतकऱ्याच्या दुःखात सहभागी होऊन काळी दिवाळी साजरी केली. तुम्हाला जर खरंच समाजासाठी काहीतरी करायचं असेल तर किराणा पाठवण्याचा दिखावा न करता शेतकऱ्यांना मदत करा आणि जर पुन्हा असा कुचेष्टापूर्ण प्रकरण करण्याची हिंमत दाखवली तर त्याचं सडेतोड उत्तर दिलं जाईल. जनतेच्या भावनांचा अपमान करून राजकारण करणाऱ्यांना अमरावतीकर कधीच माफ करणार नाहीत. राणा दांपत्याने आपली राजकीय नाटकबाजी थांबवावी, नाहीतर लोकच त्यांना योग्य जागा दाखवतील, अशी संतप्त प्रतिक्रिया माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी दिली. पाहूया त्या काय म्हणतात.
दिवाळी सरली, आपण शेतकऱ्यांनी काळी दिवाळी साजरी केली. आपण अमरावती जिल्ह्यामध्ये राहतो आणि अमरावती जिल्ह्याची संस्कृती, अमरावती जिल्ह्यामध्ये एका विशिष्ट पद्धतीनं या ठिकाणी राजकारण आपण करतो, आत्तापर्यंत करत होतो. पण मागच्या या दहा वर्षांमध्ये काही विचित्र लोक या राजकारणामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी अमरावतीचं नाव अतिशय खराब केलेलं आहे. एकदम हलकटपणाची वागणूक त्या ठिकाणी ते देतात. मलाही हा अनुभव ह्या दिवाळीच्या दरम्यान आला. हा माझा कार्यकर्ता आहे, मी इथे नव्हती आणि त्यावेळेला एक पाकिट आणले, ते आले पाकिट, हे पाकिट हे पाकिट माझ्या घरी देण्यात आलं आणि असं सांगण्यात आलं की जरा आम्हाला फोटो काढायचा आहे आणि यशोमती ताईंच्या घरी आम्ही किराणाचं पाकिट दिलं. हे हे जे चित्र विचित्र लोक आहे, नवरा कुठे बायको कुठे, कधी सत्तेमध्ये, कधी आमच्या सपोर्टनी, कधी भाजपच्या सपोर्टनी, कधी कोणाच्या सपोर्टनी काय काय राजकारण करत असतात. त्यांना मला ही शंभर रुपयाची साडी पाठवली हलकटासारखी.
हे हे पाठवला. हे काय आहे? हा पोहा आहे. हे मुरमुऱ्याचे पाकिट आहेत दोन. हा डब्बा मोठा दिसला पाहिजे म्हणून दोन मुरमुऱ्याचे पाकिट आहे. हा, याच्यामध्ये हे सोयाबीन पाठवलं आहे. हे बिस्किट, हे मला असं वाटतं हे शाळांमध्ये जे काही वाटप होतं ना, त्या शाळांमध्ये त्याचं त्याचं हे तेल पण त्याचंच वाटलं जातं. शाळांमध्ये जे काही अन्न वाटप होतं ते आहे. साखरेचा एक पुडा आहे, एक कायचा आहे, हा मिठाचा आहे बहुतेक हा पुडा. हे बेसन आहे, हे हे शेंगदाणे आहे, ही कायची तरी डाळ आहे. परत जर असं केलं ना तर तुम्हाला चांगलं उत्तर मिळेल. माझ्या बापदादांनी कधी बारदाना चोरला नाही. मी एक प्रतिष्ठित घरातली मुलगी आहे आणि प्रतिष्ठित घरा व्यक्तीची बायको आहे. मी असे चिल्लर धंदे तुमच्यासारखे कधी करत नाही आणि तुम्ही जर चिल्लर धंदे करत असाल तर त्याचं उत्तर आम्हाला देता येतं. शेतकऱ्यांची दिवाळी काळी गेलेली आहे. अरे हरामखोरांनो, तुम्हाला जर ह्या ह्या प्रकारे तुम्हाला जर आमचा अपमान करायचा असेल तर त्याला काय अर्थ उरतो का? हा, तुम्हाला जर काय किराणा द्यायचा असेल, काय करायचं असेल तर शेतकऱ्यांच्या घरी जे त्यांचे पैसे दिलेले नाहीयेत ते द्या ना तुम्ही. हे काय लावलेलं आहे भानगडी? आणि ए भैया आणि ए भाभी, अवकातीत राहायचं. मी काय पहिल्यांदा पडली नाही आणि मी पडली, निवडून आली, नाही निवडून आली, मंत्री झाली, अजून काय झाली तरी माझ्या स्वभावात कधी फरक पडत नाही. मी माझे पक्ष बदलत नाही, मी सरड्यासारखे रंगही बदलत नाही. तुम्ही तुमच्या अवकातीत राहा एवढं तुम्हाला बोलते. आणि परत पुन्हा कधी ही अशी भानगड जर केली तुम्ही तर तुम्हाला असं उत्तर देईन ना की मग याद राखाल. अमरावती जिल्ह्यामध्ये भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा हा जिल्हा आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा हा जिल्हा आहे, हा गाडगेबाबांचा जिल्हा आहे. जरा नीटनेटके वागा एवढंच बोलते. या वेळेला फक्त व्हिडिओ बनवला आणि तुमची ही भिकारचोटपणा तुमचा हा उघडकीस आणला. आणि परत माझ्या घरी येण्याची भानगड काही तुम्ही पडू नका. आणि माया माणसाले फोटो टाकायचा आहे रे बा, यशोमती ताईच्या घरी किराणा दिला, ह्या जर भानगडी तुम्ही केल्या तर तुम्हाला मग दाखवता येईल मला. जय हिंद, जय महाराष्ट्र.